भारतात विविध राज्य आणि प्रदेशानुसार वेगवेगळ्या परंपरा प्रचलित आहेत. जसे की दक्षिण भारतात केळीच्या पानांवर जेवण्याची विशिष्ट परंपरा आहे. तसेच महाराष्ट्रात देखील श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना अनेक ठिकाणी केळीच्या पानांवर जेवण दिले जाते. ही एक धार्मिक परंपरा जरी असली तरी या परंपरेतून आपल्या आरोग्याला अनेक फायदे मिळतात. चला तर मग हिंदू प्राचीन संस्कृतीच्या या परंपरेचा आरोग्याशी काय संबंध आहे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, SSZ story या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना आला की देवपूजा, उपवास आणि केळीच्या पानावरचं जेवण. पण का? केळीचे पान नैसर्गिक, स्वच्छ आणि शुद्ध मानली जातात. प्लेटपेक्षा ही पानं आरोग्यासाठी चांगली असतात. पूर्वी थाळी नव्हती म्हणून लोक निसर्गातल्या पानांवर जेवायचे आणि त्यात केळीचे पान सर्वात मोठे आणि मजबूत. श्रावण हा धार्मिक महिना आहे. केळीचे पान पूजेसाठी पवित्र मानलं जातं, त्यामुळे यावर अन्न वाढणं शुभ मानलं जातं. केळीच्या पानात वाढलेल्या अन्नाला खास चव येते. पानातून निघणाऱ्या नैसर्गिक वासामुळे अन्न अधिक स्वादिष्ट लागतं. केळीच्या पानात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे जेवण आरोग्यास फायदेशीर ठरतात. दक्षिण भारत, महाराष्ट्र, बंगाल अशा अनेक भागांमध्ये केळीच्या पानांचं महत्त्व वेगवेगळ्या पद्धतीने जपलं जातं. केळीचं पान वापरून पुन्हा नैसर्गिक मार्गाने नष्ट होतं. ही पर्यावरणासाठी एक उत्तम सवय आहे. आपली संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी पूर्वजांनी ही सुंदर सवय सुरू केली, जी आजही आपल्याला एकत्र ठेवते. केळीच्या पानात पॉलिफेनॉल्स नावाचे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात. जेवण गरम असताना त्या पानातून हे पदार्थ अन्नामध्ये मिसळतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते व शरीराला रोगप्रतिकारक शक्ती मिळते. केळीची पाने पाण्याने सहज धुवून स्वच्छ करता येतात. प्लॅस्टिक किंवा धातूच्या ताटांच्या तुलनेत त्यामध्ये रसायने राहत नाहीत. केळीच्या पानावर गरम अन्न वाढल्यावर हलकासा सुगंध व चव अन्नाला लागतो, ज्यामुळे पचनक्रिया सुलभ होते. पानाचे ताट वापरून पुन्हा निसर्गात टाकले की ते सहज कुजते व पर्यावरणाला हानी करत नाही. गरम अन्न वाढले तरी पान वितळत नाही किंवा त्याचा आकार बदलत नाही. त्यामुळे अन्नाची उष्णता व गंध चांगले टिकतात. भारतीय संस्कृतीत पानावर जेवणाला शुद्धतेचे व आध्यात्मिक महत्त्व दिले जाते. त्यामुळे मनशांती व समाधानी अनुभव मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.